बऱ्याच लोकांना अचानक मिरगीचा झटका म्हणजेच आकडी येते. हा मिरगीचा झटका आल्याने लोकांच्या मेंदूचं संतुलन बिघडतं आणि अशा लोकांना कधीही झटका येऊ शकतो. तर मिरगीचा झटका म्हणजे नेमकं काय, याची लक्षणं काय आहेत आणि यावरती उपाय काय आहेत, हे सर्व आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. सर्वात आधी पाहूयात मिरगीचा झटका येणं म्हणजे नेमकं काय. मिरगीला epilepsy असंही म्हणतात. हा एक क्रोनिक न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर आहे ज्यामध्ये व्यक्तीच्या डोक्याचं संतुलन पूर्णपणे बिघडतं. तर मिरगी दोन प्रकारची असते. पहिली जनरलाइज्ड epilepsy आणि दुसरी फोकल epilepsy. जनरलाइज्ड epilepsy हे रुग्णाच्या संपूर्ण मेंदूवरती परिणाम करते. मिरगीचा झटका आल्यानंतर व्यक्तीचं मानसिक संतुलन पूर्णपणे बिघडून जातं. अशा वेळी लोक शुद्धीत नसतात आणि त्यांचं शरीर थरथरू लागतं. ते बेशुद्ध होत नाही तोपर्यंत शरीराची हालचाल करत राहतात. फोकल epilepsy मध्ये शरीरातील काही भागांवरती परिणाम होतो. चेहरा, हात किंवा पाय अशा कोणत्या तरी भागात फोकल epilepsy चा परिणाम दिसून येतो. आता मिरगीची लक्षणं कोणती हे पाहूयात. व्यक्ती बेशुद्ध पडणं किंवा खाली पडून हातपायात झटके येणं, तोंडाला आकडी येणं यातील कोणता प्रकार असल्यास ती मिरगीची लक्षणं असू शकतात. आता मिरगी येण्याची कारणं नेमकी कोणती ते सुद्धा पाहूयात. मिरगीची अनेक कारणं असू शकतात. काहींना मिरगी अनुवंशिकतेमुळे येते, तर अनेकदा डोक्याला मार लागणं किंवा शरीराच्या विकासासंबंधीचे काही आजार असल्यामुळेही मिरगी येऊ शकते. डोक्याला गंभीर जखम झाल्यामुळे किंवा जखमेची खूण राहून गेल्यामुळे सुद्धा बऱ्याच लोकांमध्ये मिरगीचे झटके येतात. प्रत्येक व्यक्तीला येणारी मिरगी वेगवेगळ्या कारणांमुळे येऊ शकते. त्यामुळे रुग्णामध्ये मिरगी येण्याचं नेमकं कारण बऱ्याचदा कळत नाही. त्याचसोबत तणाव, कमी झोप, नशेच्या औषधांचं सेवन यामुळे मिरगीचे झटके येऊ शकतात. मिरगीचा झटका कोणत्याही वयात येऊ शकतो. आता मिरगीचे झटके कमी करण्यासाठी कोणते उपाय आहेत का हे पाहूयात. मिरगी येणं ही एक न्यूरोलॉजिकल कंडिशन आहे. यासाठी डॉक्टरांचा सल्ला आणि डॉक्टरांनी दिलेली औषधं वेळेवर घेणं गरजेचं आहे. त्याचसोबत मिरगीचे झटके येणाऱ्या व्यक्तींनी जीवनशैली सांभाळायला हवी. तणाव आणि चिंता कमी करण्याचा प्रयत्न करा, मेडिटेशन करा आणि तुमचा आहार संतुलित ठेवा. अशा पद्धतीने मिरगीचा झटका म्हणजे नेमकं काय, हा झटका कशामुळे येतो, त्याची लक्षणं काय आणि त्यावरती उपाय काय हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, लोकमत सखी हेल्थ चॅनलला सबस्क्राईब करा, लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत सखी.